जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे, राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सातत्यानं प्रश्न विचारण्यापेक्षा महानगरपालिका निवडणुका झाल्यावरती काय होत आहे त्याची तुम्ही वाट पाहायला पाहिजे.
राऊतसाहेब, तुम्ही उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली आहे. एकोणीस आणि वीस तारखेला ही मुलाखत प्रसिद्ध होते. त्याआधी तुम्ही जो टीजर समाज माध्यमांवर प्रसिद्ध केलाय, त्यात उद्धव ठाकरे असं म्हणतात की राज ठाकरे आपल्या सोबतच आहेत.
किंवा एक भाऊ एका भावाबरोबर नसावा का? जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे, राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही. उद्धव ठाकरे यांची मुलाखत येईल, ती आपण जरूर पाहायला पाहिजे. एक आदर्श मुलाखत आहे, <laughs> एक आदर्श मुलाखत आहे. अनेक विषयांवर त्यांनी आपल्या भूमिका आणि मतं स्पष्ट केली आहेत बऱ्याच काळानंतर, ती आपण पाहिली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारायला हवे. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सातत्यानं प्रश्न विचारण्यापेक्षा महानगरपालिका निवडणुका झाल्यावरती काय होत आहे त्याची तुम्ही वाट पाहायला पाहिजे. आत्ताच मी राज ठाकरे यांचं एक पोस्ट वाचली, ती वाचल्यावर सुद्धा तुम्हाला त्यातले अर्थ आणि संदर्भ कळायला पाहिजे.
एकीकडे उद्धव ठाकरे वारंवार असं म्हणतायत, सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत, युतीवर भाष्य करता आहेत, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे हे सबुरीने घेताना दिसत आहेत. अनेक शिबिरात त्यांच्या कार्यकर्त्यांनी आग्रही मागणी केली की उद्धव ठाकरेंबरोबर युती झाली पाहिजे, पण ते धीरानं घेत आहेत, सबुरीने घेत आहेत.
घेऊ द्या ना. असं आहे, कधीतरी कधीतरी मीडियानं या विषयाला पूर्णविराम दिला पाहिजे. काही का जर राज ठाकरे असं म्हणतायत अद्याप म्हणजे नाही नाही निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा पाहू, म्हणजे निवडणुका होईपर्यंत त्यांनी अल्पविराम दिला पाहिजे या या विषयाला.
नाही, पूर्णविराम द्यायचा की अल्पविराम द्यायचा?
तुम्ही रोज प्रश्न विचारून उत्तर तेच मिळणार आहे ना, म्हणून असं म्हणतोय की माननीय उद्धव ठाकरे यांची मुलाखत वाचा आणि आज राज ठाकरे यांनी समाज माध्यमावर म्हणजे त्यांच्या एक्स अकाउंटवरती जी भूमिका मांडली तेही पहा.
एक नवा मित्रपक्ष जोडला जातो आहे. आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाबरोबर आज शिंदे शिवसेनेची युती होते. आज दुपारी त्या बाबतीतली अधिकृत घोषणा होते.
ठीक आहे, त्यांचा विषय आहे, त्यांचा विषय. आनंदराज आंबेडकर लोकसभेच्या आधी आमच्याकडे आले होते, आमच्याशी चर्चा झाली होती त्यांची. ठीक आहे, प्रकाश आंबेडकरांचं ऐकलं जातं एवढंच मला माहिती आहे. आनंदराज आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, आणि लोकसभेच्या आधी त्यांच्या आणि आमच्या बैठका नक्कीच झाल्या होत्या.
नाही, लोकसभा निवडणुकीआधी त्यांच्या आणि तुमच्या बैठका झाल्या होत्या, त्या कशा संदर्भात झाल्या होत्या? ते तुमच्या पक्षातून
त्यांना आमच्याबरोबर युती कर-, युती करायची होती, त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं आणि तेव्हा ते भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्याही परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशी त्यांची भूमिका होती.
हा.
आता ते कोणत्या मार्गाने संबंध ठेवतायत मला माहित नाही.